तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये मी Suryakant_Dhamanak तुमचं मनापासून स्वागत करतो. तर मी आज आहे आपल्या गावी आणि आज म्हणजेच उद्या एकोणतीस सहा दोन हजार पंचवीस रोजी भव्य नांगरणी स्पर्धेचं आयोजन संघर्ष मित्र मंडळ कडवई धामणगोडे यांच्या वतीनं केलेलं आहे आणि त्याचं ठिकाण आहे कडवई तुरळ रोड, धामणकवाडी स्टॉपच्या पुढे. तर तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता किती जोरात तयारी चालू आहे या मंडळाच्या वतीनं. म्हणजेच आपलंच मंडळ आहे कडवई धामणकवाडीचं, त्यांच्याच वतीने या स्पर्धा आयोजन केलेलं आहे. मी आता आहे मैदानात, तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता भव्य दिव्य असं रिंगण बांधलेलं आहे आणि इथे या मंडळाची जोरदार तयारी चालू आहे. तुम्हाला दिसते पाठ्या पाठीमागे पूर्ण इकडे देखील बघू शकता तुम्ही. हे बघा, इकडे बॉर्डरचे झेंडे लावण्याचं काम चालू आहे, अर्धे अर्धे इकडे डेकोरेशनचं काम करतायत, काही तिकडे बॅनर लावायचं काम करतायत. तर तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला मैदान दाखवतो आणि त्याची तयारी कशी आहे चालू दाखवतो. चला तर मी तुम्हाला दाखवतो तयारी कशी चालू आहे, मैदान कसं आहे, कितपत आहे आणि केवढं आहे ते. तर मंडळी तुम्हाला दाखवतो, इकडे देखील काम चालू आहे. बांध इकडे जिथून बैला शर्यतीमधून बाहेर पडतील, म्हणजे जिथून एंड आहे तिथून काम चालू आहे. बघा इथे संतोष दादा आहेत, राज धामनाक यांची देखील इथे जोडी येणार आहे.
दोन मन दोन मन
दोन जोडी येणार की एक येणार आहेत?
दोन जोडे.
चंद्रकांत मासा, वेदनी मासा पकडलाय, दाखव. एकदम छोटा आहे, गेला. मंडळी या चिखलाच्या मैदानामध्ये मासे देखील आहेत छोटे छोटे. हे बघा इकडे बालकृष्ण धामनाक मंडळाचे उपाध्यक्ष आहेत. तर आपल्याबरोबर आहेत बालकृष्ण धामनाक मंडळाचे उपाध्यक्ष, जे स्वतः झेंडे लावायचं काम करतायत. म्हणजे जी बॉर्डर आहे, जी तुम्ही बॉर्डर बघू शकता, त्याला पूर्णपैकी भगवा झेंडा लावायचे, म्हणजे जेणेकरून बैल बॉर्डरला टच होणार नाही आणि बाहेर जाणार नाही. तर कधीपासून स्पर्धा चालू होतील?
स्पर्धा होणार बारा साडेबाराच्या दरम्यान सुरुवात होईल आणि बैलजोडीला मैदान दाखवायचं काम अकराच्या दरम्यान चालू होईल.
अच्छा, आणि म्हणजे किती दिवस हे मैदान तुम्ही करत होतात?
होय. हे मैदान तीन चार दिवस मैदानाची सुरुवात झालेली आहे. तीन चार दिवस आज आमचे ग्रामस्थ सगळे पूर्ण मुंबईतले चाकरमणी सगळे येऊन आज या मैदानाची पूर्ण तयारी करून ठेवत आहेत.
किती बक्षीस किती आहे या स्पर्धेसाठी?
या स्पर्धेसाठी बक्षीस पहिलं गावठी गटासाठी दहा हजार आहे आणि आठ आहे, आठ असे क्र क्रमवार ठेवलेली बक्षीस आहेत.
ओके,
आणि घाटीसाठी अकरा अकरा हजार रुपये आहे आणि दोन नंबरसाठी नऊ अशी क्रमवार ठेवलेली आहेत.
अच्छा, मग तुम्हाला काय वाटतं किती जोड्या येतील उद्या? कारण आज खेरशेतमध्ये आहे, खेरशेतमध्ये सुद्धा आज बैलजोडीची स्पर्धा आहे आणि तुम्हाला काय वाटतं किती जोड्या येतील तिकडून?
जोड्या तिकडून तरी पण अंदाज आहे की ऐंशी पंच्याऐंशी जोडी ही गावठी आलीच पाहिजे. जर मैदान बघून गेले, आज तीन चार दिवसामध्ये मैदान बघून गेले, ह्या हिशे ह्या म्हणजे याचा अंदाज घेऊन सांगतोय की ऐंशी पंच्याऐंशी जोडी आली पाहिजे गावठी. आणि उर्वरित घाटी जोडी म्हणजे तरी पण तीस चाळीस जोडी येणारच,
ओके, धन्यवाद.
कारण मैदान व्यवस्थित बनवले, बघून पण बरेच जण गेलेले आहेत.
हो,
बैलजोड्या दाखवून सुद्धा म्हणजे मैदानाला बैलांना दाखवून गेलेले लोक आहेत, येणार तेवढ्या.
आणि तुम्ही मैदान बघू शकता, म्हणजे एवढं मोठं मैदान आहे, म्हणजे जरी लोक जरी बघायला आली पब्लिकसाठी सुद्धा एक सोयीस्कर आहे. म्हणजे असं वाटतं की स्टेडियमच आहे. बघा तिथे वरती डोंगर आहे आणि खालीच असं मैदान आहे, इकडे डोंगर आहे, इकडे सुद्धा हा मेन रोड आहे. हे बघा, आणि पाणी देखील एक नंबर आहे, कारण जे बैलगाडी स्पर्धेसाठी चिखल लागतो तो चिखल सुद्धा आहे. तर आम्ही मैदानातून बाहेर आलो, आता पाय धुवून टाकतो. हा, हे बघा मंडप बांधून झालेला आहे. हे बघा तयारी चालू आहे इथे. डेकोरेशनचं काम पूर्ण हे बघतायत आपले आयोजक आहेत शिवराम गीते, गीते मंडप डेकोरेटर्स. उत्तमरित्या मंडप बांधलेला आहे. आणि हे दिलीप धामनाक, जर कोणाची झाडे वगैरे तोडायचे असतील तर यांच्याशी संपर्क करा.
बरोबर घे संतुदा आणि तिकडे ये, माझ्या पाहिजे पाटणी ये.
हे बघा टी शर्ट मला वाटतं आजपासूनच पोरं घालायला लागलेत बैल गाडा प्रेमीचे. हे मंडळाचे अध्यक्ष आहेत संजय धामनाक.
अरे माझे नंबर कोणते आहे? नंबर कोणते? दिलीपचा नंबर कोणच्याकडे आहे?
बस बस आहे, बरोबर आहे. राज जरा ताण.
मध्ये लावा, तिथे लावा, हा परपट करा.
हा
ए बाहेरून नाही, ए
तुला घ्यायचा आहे. विनोद धामनाक मंडळाचे सेक्रेटरी.
ए बाहेरून नाही.
मला वाटतं धामनाकवाडीचे मंडळ पूर्ण आलंय. बॅनर बॅनर लावणे, बॅनर काढणे हे सगळं चालूच आहे.
आणि वर पट्टी मारा, सगळी बॅनर चिकटावून डायरेक्ट उतरून करायचं.
डोकीच्या वरती.
हे बघा मैदानाचा व्ह्यू असा आहे.
भाईजान, मग आपण तिकडे येतोय ना? हा हा, जाऊ दे.
हा असा पूर्ण मैदानाचा व्ह्यू आहे. एक नंबर मैदान आहे.
ए कोणता फोन येता?
इथून बैलगाडी स्टार्ट होणार आणि पूर्ण राऊंड मारून आणि इथे एंड होणार आणि तिथून बैलजोडी बाहेर पडणार. बरोबर आहे, बरोबर आहे. दिसते संतोष दा. हे बघा बॅनर लावण्याचं काम चालू आहे इकडे एवढ्या वरती. खाली घे थोडा बाबूदा. बस बस. परतीश धामनाक मंडळाचे धडाडीचे कार्यकर्ते मला वाटतं चार दिवस यांच्याच जोरावर मंडप पिंडपचं काम चालू आहे. महेंद्र गीते तातडीने मंडळासाठी काम करतायत. हे बघा मैदान, इकडे स्टेज आहे. गाड्या इथून सुटणार आहेत अशा इकडून.
नको मी दिसतोय, नको घ्या ना.
खास मुंबईतून मंडपवाले बोलवलेत. तर मंडळी अशा प्रकारे उद्याचं मैदान आहे नांगरणी स्पर्धेचं. तर आपली बैलजोडीची नोंद तुम्ही जर केली नसेल तर लवकरात लवकर या ठिकाणी बैलगाडी स्पर्धेच्या ठिकाणी लवकरात लवकर येऊन आपल्या बैलगाडी स्पर्धेची नोंदणी करावी. तर पत्ता आहे कडवई तुरळ रोड, धामणकवाडी स्टॉपच्या पुढे. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. दाखवतो स्पर्धा उद्या कशी सुरू होणार आहे आणि कशा प्रकारे जोड्या पळणार आहेत. चला.